नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा 2024 जो आहे 25% अग्रिमचा, तर तो मंजूर झालेला आहे. तर तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे खरीप पिक विमा 2024साठी पात्र आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, खरीप पिक विमा हा मंजूर तर झालेला आहे, परंतु अद्यापही तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत नाहीये. ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यांच्या कालावधीमध्ये ज्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी असेल, nuksan bharpai असेल, यांमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारकडनं शेतकरी बांधवांना पीक विमा हा दिला.
तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये
मध्ये 11 जिल्ह्यांची अपडेट जाणून घेणार आहोत. ते 11 जिल्हे कोणते आहेत, त्या 11 जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे खरीप पिक विमा 2024साठी पात्र ठरलेले आहेत हे देखील आपण जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 महसूल मंडळे ही खरीप पिक विमा 2024साठी पात्र झालेली आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामधील एकूण 5 तालुक्यांमध्ये 30 महसूल मंडळे हे खरीप पिक विमा 2024साठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळे हे खरीप पिक विमा 2024साठी पात्र आहेत. त्यानंतर परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 50 महसूल मंडळ हे सरसकट पीक विम्यासाठी खरीप पिक विमा 2024साठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 42 महसूल मंडळ हे खरीप पिक विमा 2024साठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये काही महसूल मंडळ हे खरीप पीक विम्यासाठी पात्र आहेत तर काही महसूल मंडळ हे अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार एकूण 87 महसूल मंडळ हे पात्र ठरवण्यात आले होते. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे होते त्याच वेळेस हा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु अद्यापही तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आणि आता नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब आलेले आहेत, तर त्यांनी सुद्धा शेतकरी बांधवांना लवकरात लवकर पीक विमा मिळेल अशी माहिती दिलेली आहे, परंतु अद्याप ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत नाहीये. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 20 ते 25 महसूल मंडळ हे खरीप पीक विमा 2024साठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये खरीप पिक विमा 2024चा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळ हे खरीप पिक विमा 2024साठी पात्र आहेत. आणि जे उर्वरित महसूल मंडळे आहे तर ते उर्वरित महसूल मंडळांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळणार आहे.
मित्रांनो, काही महसूल मंडळांमध्ये अद्यापही अधिसूचना निघालेली नाही आणि अधिसूचना निघाल्यानंतर तेही जिल्हे म्हणजे उर्वरित जे जिल्हे आहेत त्याही जिल्ह्यांमध्ये खरीप पीक विमा 2024चा जो आहे तर तो मंजूर होऊ शकतो. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये ही काही 11 जिल्हे आपण जाणून घेतले आहे. या 11 जिल्ह्यांमध्ये कापूस आणि सोयाबीन ही प्रमुख पिके आहेत की त्या दोन्ही पिकांसाठी खरीप पीक विमा 2024 जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता सध्या चालू आहे फेब्रुवारी महिना आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा असेल, nuksan bharpai असेल, PM किसान महासन्मान निधी योजना असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, सर्व योजनांचे पैसे खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्व उर्वरित योजनांचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.